आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
मुन्नाभाई नदाफ यांना निर्भीड पत्रकार पुरस्कार जाहीर. दत्तवाड, तालुका शिरोळ येथील पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांना श्री साई सोशल फाउंडेशन किसान उत्सव दोन हजार पंचवीस यांच्या वतीने देण्यात येणारा निर्भीड पत्रकार पुरस्कार नुकताच जाहीर करण्यात आला. मुन्नाभाई नदाफ हे गेली पंधरा वर्ष झाली पत्रकारितेमध्ये सेवा बजावत असून पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गोष्टींना वाचा फोडली आहे. आपल्या पत्रकारितेतून त्यांनी गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचे कार्य करीत आहेत. मुस्लिम समाजातील ओबीसी घटकासाठी काम करणाऱ्या ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून जिल्हा कार्याध्यक्ष पदावर कार्यरत असून या संघटनेच्या माध्यमातून मुस्लिम समाजातील ओबीसी घटकांना न्याय मिळवून देण्याचे कामसुद्धा त्यांनी केले आहे. त्याचबरोबर गावातील तंटा गावातच मिटावा यासाठी स्थापन करण्यात आलेल्या महात्मा गांधी तंटामुक्त समितीमध्ये गेली बारा वर्ष सलग सल्लागार म्हणून कार्य करीत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना साई सोशल फाउंडेशन यांच्याकडून निर्भीड पत्रकार हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निर्भीड पत्रकारासाठी त्यांची निवड झाल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.